इमॅजिन करा, तुम्हाला हार्ट अटॅक येतोय आणि तुम्ही एकटे आहात. कसं वाचवणार स्वतःला? अचानक येणाऱ्या हार्ट अटॅकमुळे होणाऱ्या मृत्यूंपैकी जवळजवळ 50% मृत्यू हे पेशंट एकटा असताना आणि ॲम्ब्युलन्स उशिरा पोचल्यानं झालेत. पण जर पहिल्या 90 मिनिटात योग्य उपचार मिळाले तर व्यक्ती वाचण्याची शक्यता 80% असते. अशा वेळी काय करायचं सांगते. बहुतेक लोकांना 1-2 तास आधीच हार्ट अटॅकची लक्षणं जाणवतात, जसं की छातीत दाब किंवा जळजळ, पाठीच्या वरच्या बाजूला दुखणं, हात, जबडा किंवा पाठीपर्यंत पसरणाऱ्या वेदना, अचानक श्वास घ्यायला त्रास व्हायला लागणं, शरीर थंड पडणं, घाम येणं, चक्कर येणं, डोळ्यांसमोर अंधारी येणं, अचानक उलट्या किंवा मळमळ होणं, मृत्यूची भावना येऊन भीती वाटणं. यापैकी दोन किंवा त्याहून जास्त लक्षणं दिसली तर फोन उचला आणि 108वर लगेच डायल करा. लक्षात ठेवा, जर तुम्ही कॉल करायला 5 मिनिटंही उशीर केलात तर तुमच्या वाचण्याची शक्यता 50% कमी होऊ शकते. दुसरं, अपार्टमेंटच्या वॉचमनला कॉल करून मदतीला बोलवा. तिसरं, तुम्ही तुमच्या जवळील कुटुंबियांना किंवा मित्रमैत्रिणींना कॉल करा. घरात पॉकेटमध्ये ॲस्पिरिन मेडिसिन बाळगा. अशा वेळी ती गोळी हळूहळू चावा, ती गिळू नका. यामुळे रक्तातील गुठळ्या तयार होण्यापासून रोखलं जाईल. ॲस्पिरिनमुळे धोका 25% कमी होतो. कुठेतरी पाठ टेकून आणि पाय जमिनीवर टेकवून बसा. घराची दारं उघडी ठेवा. शेजारच्यांना व्हॉइस मेसेज पाठवा आणि या काळात झोपणं किंवा फिरणं धोकादायक ठरू शकतं. शांत बसल्यानं हृदयावरचा ताण कमी होतो. हळूहळू आणि आरामात श्वास घ्या. जलद श्वासोच्छवासामुळे आधीच ताणलेल्या हृदयावर अतिरिक्त ताण येतो. अशा वेळी बरेच लोक स्वतःहून हॉस्पिटललाही जातात, पण वाटेतच त्यांना चक्कर येते. यामुळे मोठा अपघात होऊ शकतो. त्यामुळे स्वतः गाडी चालवू नका, ॲम्ब्युलन्सची वाट बघा आणि जर कोणी मदतीसाठी हात पुढे करत असेल तर फक्त आवश्यक गोष्टीच सांगा, जास्त बोलू नका. शक्य तितकी एनर्जी वाचवण्याचा प्रयत्न करा. 70% प्रकरणांमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं होणाऱ्या मृत्यूंचं कारण विलंब असल्यानं उशीर करू नका. वेळीच लक्षणं ओळखा आणि अशा माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.